व्हॉट्सअप. तर आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं सरचं स्वागत. तर आज आहे आंबेशिवला मॅच आमची. तर तुम्हाला हा ब्लॉग मॅचच्या द्वारे दिसणार आहे, तर तुम्ही सगळे ब्लॉगचा आनंद घ्या. आता आपण नाश्ता करूया. नाश्त्याला विशेष विशेष काय नाही आहे, फक्त आपला सिम्पल कॉफी घेतली, मस्त पद्धतची हॉट कॉफी आणि नेहमीप्रमाणे तोच आहे, बाकी काय विषय नाही. खातो आणि तुम्हाला बाहेर भेटतो. तर गाईज, कसा युनिफॉर्म आहे बादशाह.
कॅप्शन मध्ये लिही.
आ जाओ आ जाओ, जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ हमारे ब्लॉग में. तो गाइस अपने साथ है तन्वेश और बने द बहुत चने.
ए मी आता इनर बदलणार आहे, तर मग व्हिडिओ मध्ये घ्यायचा नाही का?
ए भाई, इनर भाई, इनर इनर कुठला हे घालतोय काय?
इनर बिनर घालणार कसं काय?
नाही, ते बघ, कपडे बदलण्याचं ठिकाण बघ, भारी आहे ना.
उघडाच घेतो का ब्लॉग मध्ये?
हा ना, बुकडच असतो तो कधी बाबा तो.
इनर इन अरे इनर बिनर घालताय तिकडे जाऊन काय सावल सासीच मारणार आहे. हा हा बघ, हा पण लाजून
मारणार पण नाही,
ए
पाळणार तुला.
मारणार पण नाही, खाणार पण नाही.
नाही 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 नाही, माझी व्हिडिओ बघत नऊ वाजता तुम्हाला समजेल, एक्झामच समजेल तुम्हाला.
हा,
कोणाला वाटतं
फुल टाईट मध्ये आले सगळे.
सगळे टाईट मध्ये एफर्ट जास्त.
सगळे सगळे हल्दीला चाललेत, सगळे हल्दीला चाललेत.
ए नाही ना, टाईट मध्ये आले पण ते नाही का खेळा नीट नाला.
बघू शकता, लेट आलेला खेळाडू कॅप्टनने शिव्या घातल्यात. निकाल निकाल शिव्या घातल्या त्याला. आणि याला आम्ही आता डायरेक्ट उचललाय बकासूरला आम्ही. आणि हा पवन गेले.
ए माझे कधी
हा आमचा बकासूर ब्रँड किल्ला. आता उड्डाण पूल क्रॉस केलेला, आम्ही आता उड्डाण पुलावर आहोत. किल्ला गेमिंग ते पुढं आमचे एक संघटना आहे.
भावानो, ब्लॉगचा आनंद घ्या फक्त. ब्लॉग एवढा चांगला आहे ना, डायरेक्ट मोठं ब्लॉग, मीठं ब्लॉगिंग सगळं आहे तुम्हाला एकाच ब्लॉग मध्ये सगळा. आजचा दिवस काहीतरी आपला सेकंड लास्ट वाटतं क्रिकेटचा. आपल्याला आज जिंकलो तर उद्या पण जायला लागणार आहे आपल्याला. तर ब्लॉग मोठा होण्याची शक्यता आहे, जरा लक्ष द्या.
बंगला बघू शकता, टॉपचा बंगला आहे. आता तर आता इथं पांडू मामा नाही आहेत. अशा प्रकारे समोर लय मोठे फटाके चालले आहेत, बघू शकता कसले मोठे फटाके आहेत गाडीत, बेकार फटाके आहेत. आमचं वन चलो चलो चलो. तर आता आम्ही जरासा रस्ता चुकलेलो.
भावानो, रस्ताच विसरलो. आता लेट झाला तर कानपट उरतील ते आमचा. बघूया आता रस्ता बरोबर आहे. मॅप लावायची पाली आली इथं. बदला बदला राहून फायदाच नाही, लोकेशनच माहिती नाही आम्हाला.
तर आता आम्ही आलोय कुठली आपली सागाव धागावची नदी असल असं वाटतंय आम्हाला तर. आणि मस्त असा सूर्य कोवळा ऊन कोवळा ऊन भेटतंय आता. आणि रेंज रोवर बाप गाडी. आता बघू शकता आम्ही लावलेला आहे मॅप आणि आम्ही आता आमच्या वाटेने चाललोय. मस्त असा निसर्ग सकाळ सकाळचा.
हे बरोबर लोकेशन आहे का?
हो येस, बोला ना मामा, बोलतो बरोबर आहे, सरळ सरळ या होतं.
बरोबर आहे.
बघू शकता Vadodara highway
She moves like a map with no borders, a whisper caught in the wind. I see her boots at the corner cafe, with a notebook and a grin. She's chasing skies I've never named.
चा मैदान बघू शकता तुम्ही आपल्या ग्राउंडला. आणि पोरं सगळी प्रॅक्टिस करतात आता, बघू शकता तुम्ही. फुल जोर जोरात प्रॅक्टिस चालू आहे, जोर जोरात प्रॅक्टिस चालू आहे. इथं आमचे ब्लॉगर लायला आहे.
अजून कोणच नाही आला दिसत. कोण ती कमिटीच मला वाटतं काम करते वाटतं अजून.
दोन शब्द बघू शकता प्रॅक्टिस ब्लॉगर दोन शब्द.
हा, काय सांगू तुम्हाला, एवढ्या सकाळी उठा लावल्या आणि अजून मला वाटतं कमिटीच्यात बघा, कमिटी बघा, अजून कामच चालू आहे त्यांचं अजून. काय आईला
काय कॅमेरामॅन पण आलेला नाही अजून. कॅमेरा कुठे इथं? हा अरे काय तो कॅमेरामॅनच नाही आला अजून, बघू शकता तुम्ही. हे बघा कॅमेरामॅन नाही आमचा बकासूर बघा. मैदानाचा बघा व्ह्यू बघण्यासाठी कसा काय पिच आहे, छोटी पिच आहे का मोठी पिच आहे, ग्राउंड बघू शकता. बाप आहे फक्त वर खाली आले आले असा फाकलेला आहे होऊन की नाही. आणि हा बने.
कमिटी अरे ग्राउंडच आपला आहे.
तारामंडल होतं ना आता, तारामंडल होतं आता.
हा तारामंडल म्हणजे मी तर ला- लांब लचक मारला आता.
तर आता प्रॅक्टिस सेशन. <laughs> हे बघ मामू, हे व्हिडिओ झालाय बघ, व्हिडिओ हे बघ ब्लॉग मध्ये आलाय मामू.
टाइमपास आहे काय तुला हे?
कॅप्टन मिसेस पवन केने.
ये लाईन अच्छे आहे काय बघ.
एवढा बोल, दोन वेळा बोल राहुल तू.
Retire retire retire
ए हे बघ इकडं बघ. ए आपली नाही आता जिरली आमची.
रिटायर जिरली आमची, नको मला. ये चल आपलं आपलं आता काय करते फोटोशूट. हे ये रे लवकर निनू, हे निनू ये रे लवकर.
अरे बॅट तिथे आता. अरे खेळ एवढा काय बॅटीवर ह्याच्यात बॉल.
लेट जाणार.
बुवा काय टायमिंग आहे का याचा?
काय समजत नाही त्याला. घरी बघ, असा झोपलेला असतो असा.
चेहरा बघ कसा काला पडलाय.
आम्ही लेट येतो पण थेट येतो आणि
काय नाही. ए बघा, नोट करून ठेव.
चला घ्या, बाजूला घ्या, बाजूला घ्या, बाजूला
पहिल्या बॉलला आउट झाला नाही टाका का.
तुझ्या आईच्या
हाय घातली ए, पवन केने दोन दांड्या उडवल्या प्रॅक्टिस सेशन मध्ये.
मॅचला हे करतो तू.
बघा शकता तोंड बघायचा, तोंड तोंड बघा, तोंड तोंड तोंड.
कोणाची माझ्या कुठे तुझी बॅट आहे? त्या बॅगेत असेल ना, बॅग असेल बघ त्या सेव्हन्टीच्या.
बघू शकता आपला कुठला प्लेअर रे तू आपला थ्रो बॉलचा.
यो नाही ना यो याचं याचं
आणि तोंडात आमच्या मस्तपैकी घातलेला माणूस आहे. आम्ही ब्लॉग मध्ये टाकतो आम्ही.
ऍडमिशन पहिले त्यांनी रिटायरमेंट घेतलेली, परत त्याला घेतलं.
परत ऍडमिशन घेतलेली मी ग्रुपमध्ये. कामामुळे आम्हाला जरा टाइम नव्हता भेटत.
कुठलं कामाला लागलंय?
गव्हर्नमेंट.
अच्छा.
कसला गव्हर्नमेंट आहे?
गव्हर्नमेंट आहे माझं.
मारते येईल का ते सांगा. गाइस अभी सिक्स मारने वाला है बुवा the boss. देखते हैं अभी सिक्स मारेगा क्या नहीं मारेगा या ऐसला तुझ्या.
डबल ए ब्रँड आणतात.
ब्रँड
आकाश आलाय. चार्जिंग किती झाली मित्रा?
चालू आहे त्या साईडला आमच्या टीमचा, बघू शकता. आणि इथं आमचे ब्लॉगर प्रॅक्टिस करतायत.
गाइस अभी सिक्स मारेगा तर पक्का भाई. लवकर
नाही, तिथं तिथं तो बॉल आणतोय.
काय
रेड बुल ना.
माझ्याकडे बॉल येईल बघ, बघायचे का? शंभर एक टक्का ब्लॉग मध्ये घे. हा बघ.
घे बघ.
हे मागे गेला बघ.
बघ पोर गेली. व्हॉट्सअप गाईज, तर आता बघा आपले बॉलिंग घेतलेले, आपण टॉस जिंकलेलो आहे. के राहुल सारखा असं करतो ना के राहुल तसंच जिंकले. पाण्याची
पाणी पाहिजे मला आता, पाणी संपलंय.
कमिटीकडे पाणी नाही. टीका विका लावून आलाय आज काय स्पेशल आहे. छत्रपती सी सी कोळगाव मोहिते चौक. आमचा बकासूर वन साइड बसला इथं.
तुझ्या कानपट्टीशी मार.
एक गुड.
नदी पेटली उरी, दिवस ठेवू मात्र.
हे तुमचा गाड आहे का?
ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट, डायरेक्ट हिट पाहावं लागेल. यस, विकेटचं पतन, फलंदाज झालाय बाद. हा पहिला सामना सुरू आहे. धावसंख्या चाळीस. अथर्व यांचा संघ, कारण की आज सापेगावचे दोन संघ आहेत. फुल टॉस निस्टायमिंग आहे आणि हा झेल पकडलाय. परफेक्ट यॉर्कर हा चेंडू आहे. पुन्हा एकदा विकेट किपरने केली चूक. पाहावं लागेल काय घडलंय. पंच
पाठीवर उभा राहिलो.
पहिला चेंडू ऑन चेंडू चाललाय.
शाबाश, शाबाश,
फाईन लेग बाउंड्री लाईनच्या पहिल्या चेंडूवर खेळतोय.
चालू आली, चालू आली मॅच.
शॉर्ट आहे, चल.
जा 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 जा, शाबाश शाबाश शाबाश.
शाबास.
तेरा आला ना.
शॉर्ट रे बुवा. शॉर्ट शॉर्ट चल. हा हे रो प्रॅक्टिसला कधी गेलाच नाही. प्रॅक्टिस सगळे सर मारायला लागतात.
भावाच बोलतोय.
हा
रनअपमध्ये अडथळा निर्माण होतोय गोलंदाज धीरजला.
सगळ्या जवळ आहे, सगळ्या जवळ, क्रीज जवळ, ते बाजूची नो जवळ, वाईट जवळ.
यॉर्कर चेंडू त्याला चॉप करतायत, क्षेत्ररक्षक आहेत. Short point,
आणि हे संभाजीनगरवाले.
dancing down the wicket, loft केला चेंडूला पाठवलाय काऊ कॉर्नर, सीमारेषेच्या बाहेर. कोळेगाव गावचा ब्रँड दाखवणारा ब्रँड स्ट्रोक षटकार.
ब्लॉग मध्ये आलाय.
ए गौरव.
नो नो
बीमर चेंडू त्याला देखील पाठवलाय फाईन लेगच्या दिशेने, सीमारेषेच्या बाहेर. फ्री आहे, त्याचा देखील फायदा घेतलाय. लॉंग लेग सीमारेषेच्या बाहेर.
बाहेर क्षेत्रचा हा षटकार येतोय आणि सामना जिंकलेला आहे पुलगाव या टीमने.
पण ज्यावेळी तुम्ही ग्रामीण टीम म्हणून खेळताना मित्रांनो, तुमच्या गावाची इज्जत, गावाची प्राण, गावाची प्रतिष्ठा पणाला लागते. ॲज अ क्रिकेटर तुम्हाला सांगतो, मनामध्ये फक्त एकच फिलिंग ठेवा की आज मला माझ्यासाठी कोण केणी असेल, कोण माळी असेल, त्या फॅमिलीसाठी नाही, मला आज गावासाठी खेळायचं. ही निष्ठा ज्यावेळी ॲज अ क्रिकेटर तुमच्या मनामध्ये येईल ना, त्यावेळी तुम्ही गावासाठी नक्कीच नाव करू शकता.
तर भावांनो, आता आम्ही फर्स्ट राऊंड मारायला तर आपली आहे उद्या मॅच. तर आजच्यासाठी एवढेच आहे. आपण भेटूया नेक्स्ट पार्ट टूमध्ये. तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.